रसिक मित्र हो, नमस्कार. एक छोटीशी कथा ऐकूया. राजू. लेखक अमोल पवार. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. राजू. वडापाव विकणारा राजू ट्रेनच्या मागं पळत होता. त्याच्या छोट्या हातात वडापाव घट्ट पकडलेला होता. ट्रेन सुटताच त्यानं ट्रेनमधल्या एका माणसाला तो वडापाव विकला. दोघांचीही घाई झाली. एकाला पैसे द्यायची. राजू अजून ट्रेनच्या मागं पळत हात पुढं करत होता. तो माणूस दारात उभा राहून खिशातून पैशांचं पॉकेट काढत होता. गाडीनं वेग घेतला. राजू मागं राहू लागला. क्षणभर त्या माणसाच्या मनात आलं, आता पैसे देऊन काय उपयोग, जाऊ दे, नकोच द्यायला. मनात थोडी कपट भावना आली. पण पॉकेट परत खिशात ठेवताना चुकून मोबाईल आणि पॉकेट दोन्ही खाली पडलं. तो घाईघाईनं पकडायला गेला, पण ट्रेन थोडी वेगानं पुढं गेल्यामुळं शक्य झालं नाही. पॉकेट आणि मोबाईल ट्रॅकवर पडून राहिले. त्या माणसाचा जीव घाबरला. त्यात प्रवासाचे पैसे, खर्चाचे पैसे, तिकीट सगळं होतं. तो माणूस कोपऱ्यात जाऊन बसला. शर्मेनं आणि भीतीनं त्याच्या डोळ्यात पाणी आलं. शेजारी ठेवलेला वडापावसुद्धा खायची त्याची हिंमत झाली नाही. थोडा वेळ गेला. गाडी पुढच्या स्टेशनवर थांबली. TC डब्यात चढला. तिकीट तपासणी सुरू झाली. त्या माणसाचा नंबर आला. तिकीट पॉकेटमध्ये होतं. आता त्याच्याकडं काहीच नव्हतं. विना तिकीट प्रवासी म्हणून तो पकडला गेला. दंड होणार अशी ट्रेनमध्ये चर्चा सुरू झाली. चार लोकांमध्ये झालेल्या अपमानामुळं त्याची मान खाली गेली. गडगंज श्रीमंत असूनसुद्धा, आयुष्यभर समाजात स्वाभिमानानं जगलेला असूनसुद्धा आज ट्रेनमध्ये चार लोकात उभं राहणं त्याला सहन होत नव्हतं. नाईलाजानं कारवाई करायची वेळ आली. ट्रेनमधल्या प्रवासी मित्रांच्यात नाचक्की झाली आणि अपमानाची पाळी आली. हे सगळं त्याच्या मनाविरुद्ध चाललेलं होतं. आयुष्यभर समाजात निस्वार्थीपणे मदत करत आलोय, खूप जणांना चांगला मार्ग दिलाय आणि आज एका साध्या चुकीची शिक्षा इतकी मोठी असू शकते का, याचा विचार त्याच्या मनात येतो. TC कारवाईसाठी त्याला घेऊन जायला निघतो. तेवढ्यात एक छोटा मुलगा व्हिडिओ कॉलवर बोलत बोलत त्यांच्यासमोर येऊन उभा राहतो. सर्वजण थांबतात. त्या मुलाच्या हातात एक पिशवी असते, त्यात पॉकेट आणि मोबाईल असतो. मुलगा ते त्या माणसाच्या हातात देतो. तो माणूस ते उघडतो. पाकिटात सगळे पैसे आणि तिकीट तसेच्या तसे असतात.
क्षणभर तो निशब्द होतो. त्याला काय चाललंय काही समजत नाही. त्याच्या डोळ्यातून आपोआप अश्रू येतात. तो मुलाला मिठी मारतो आणि रडतो. तिथला माहोल गंभीर होतो. एकजण टाळ्या वाजवू लागतो. मुलगा कावराबावरा होतो. सगळेच टाळ्या वाजवू लागतात. काही वेळ फक्त टाळ्यांचा आवाज घुमू लागतो. त्याच्या हातातल्या फोनवरच्या व्हिडिओ कॉलवर राजू ते सगळं बघत असतो. मुलाला आणि राजूला मनोमन खूप आनंद होतो. तो माणूस टीसीला तिकीट दाखवतो. टीसी हसतो, त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि काहीही न बोलता पुढे निघून जातो. तो माणूस त्या मुलाला विचारतो, हे तुझ्याकडं कसं आलं? मुलगा हसत सांगतो, मी मागच्या डब्यात खेळणी विकत होतो. तुमचं पॉकेट पडलेलं माझ्या भावानं पाहिलं. त्यानं उचलून पिशवीत घालून माझ्याकडे डब्यात फेकलं आणि मला व्हिडिओ कॉल करून तुम्हाला द्यायला सांगितलं. त्याचं नाव राजू आहे. त्यानंच तुम्हाला वडापाव विकला होता. त्या माणसाला अपराधीपणानं पुन्हा रडू येतं. माझ्या मनात त्याला फसवण्याची भावना आली होती, पण राजून आणि तू प्रामाणिकपणा आणि मनाचं मोठेपणा दाखवून माझी सगळी पैशाची श्रीमंती आणि समाजातली खोटी प्रतिष्ठा याची किंमत शून्य आहे हे मला दाखवून दिलं. खोटेपणाला किंमत शून्य असते हे तुम्ही मला शिकवलं बाळानो. मला माफ करा, माफ करा. त्यानं मुलाच्या हातात पॉकेटमधले सगळे पैसे ठेवले, पण त्या मुलानं ते पैसे घेतले नाहीत, त्याला नकार दिला. दादानं फक्त वडापावचे पैसे घ्यायला सांगितलेत असं सांगितलं आणि तेवढेच पैसे घेऊन तो मुलगा हसत हसत पुढे निघून गेला. टाळ्यांचा आवाज ट्रेनमध्ये अजूनही स्पष्ट घुमत होता. मित्र हो, या कथेचा सारांश, आयुष्यात काय मिळवायचं आहे, पैशापेक्षा मोठा प्रामाणिकपणा असतो. प्रत्येक माणसाला त्याचं मन आणि मूल्य जपता आली पाहिजेत, विश्वास जपता आला पाहिजे. राजू. आवडली ना कथाही तुम्हाला? तर आपल्या मित्रांना जरूर फॉरवर्ड करा. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय लेखक अमोल पवार यांना किंवा अभिवाचक दत्ता सरदेशमुख यांना आपण कळवू शकता. लेखक Amol A Pawar, Umraj. Mobile number 9970773576 आणि माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186. या पोस्ट सौजन्य रतनकुमार थोरात, जळगाव.